श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा, दहा जून दोन हजार पंचवीस. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळविण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की 'दत्तनगर, वडाचे झाड, मूळ, मूळ' म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाज्यावर बांधत असतो. तसेच त्याच्या मुळीपासून केसांसाठी तेल तयार केले जाते. पूजेचे साहित्य: दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वख, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ-खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दूर्वा, गहू इत्यादी. वडाच्या झाडाला किंवा वटपौर्णिमेच्या कागदाला तिहेरी दोरा बांधावा. सूत कापसाचे काढलेले असावे. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्याची हळदी-कुंकू, अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. पूजा झाल्यावर वडाच्या दर्शनास जावे. हळदी-कुंकू वाहून आंबे तसेच वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला तीन प्रदक्षिणा घालाव्या. पाच सुवासिनींची आंबे व गहूने ओटी भरावी. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारतात बऱ्याच भागात अजूनही सावित्री व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात. पतिव्रता स्त्री ही कशी असावी ही सावित्री हा आदर्श समजला जातो. भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय आहे. श्री स्वामी समर्थ.